आपल्याला कोहिनूर हिरा मिळालाय, संग्राम थोपटेंचा भाजपमध्ये प्रवेश, बावनकुळेंचा आनंद गगनात मावेना. विदर्भातला एक काँग्रेसचा नेता मागील 4 दिवसांपासून फोन करत होता, विचारणा करत होता, खरंच संग्राम थोपटे येत आहेत का? त्यावर आम्ही म्हटलं, हो खरंच थोपटे येत आहेत. काँग्रेस पक्षाचे पतन होण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. काँग्रेस पक्षाला लयाला जाणारा हा दिवस आहे. जेव्हा आम्ही संग्राम थोपटे यांना भेटलो होतो तेव्हा त्यांना विचारलं, तुमचं म्हणणं काय आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मला काही नको, फक्त माझ्या मतदारसंघाचा विकास व्हावा, असं ते म्हणाले. त्यामुळे संग्राम थोपटेंच्या रूपाने कोहिनूर हिरा आपल्याला मिळाला असल्याची बोलकी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. संग्राम थोपटे यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपचा कमळ हाती घेण्याचा मोठा निर्णय घेतला. येत्या 22 एप्रिलला संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यावर बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस पक्षाने आचार विचार सत्व सगळं सोडून दिलेलं आहे. राहुल गांधी विदेशात जाऊन भारताची बदनामी करतात, ते म्हणतात निवडणूक आयोग चुकीचं काम करत आहे. जेव्हा महाविकास आघाडीचे खासदार लोकसभेत निवडून आले तेव्हा आम्ही कधी निवडणूक आयोगाकडे बोर्ड दाखवलं नाही. महाविकास आघाडीमध्ये 8 बोर्ड मुख्यमंत्री पदाचे लागले होते. भाजप महायुती पुढे गेली पाहिजे हा विचार आम्ही केला. मुख्यमंत्री पदाचा विचार आम्ही कधी केला नाही. मात्र या उलट काँग्रेसमध्ये ओढाओढी आहे आणि त्यामुळे संग्राम थोपटे आज आपल्यापर्यंत आलेले आहेत, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
आज ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या पक्षप्रवेशाने ढवळून निघाला आहे आणि जो काँग्रेस पार्टीमध्ये आज संपूर्ण भूकंप आल्यासारखी परिस्थिती आहे. आज मी नाव सांगत नाही, पण एक नेता काँग्रेसचा मला रोज फोन करायचा 4 दिवसापासून. नाव सांगणं उचित नाहीये, संग्रामच्या बरोबरीत काम करणार आहे, तिकडे विदर्भातले, इकडले नाही. खरंच संग्राम येतो आहे का, खरंच संग्राम येतो आहे का, खरंच संग्राम येतो आहे का? म्हणजे संग्रामनी संग्राम जिंकला आणि नक्की तो भाजपमध्ये येणार आहे. त्यामुळे मी ते अत्यंत डिमॉरलाइज झाले. त्यांना वाटलं होतं की संग्राम जाऊ नये, पण शेवटी मी सांगितल्यावर मग त्यांना असं वाटलं तर गेलाच आहे संग्राम, तर आता आपल्या पक्षाला काहीतरी फेस सेव्हिंग केलं पाहिजे म्हणून काल परवा संग्रामच्या विरुद्ध काही लोकांनी भूमिका मांडली. खरं तर मला अभिमान आहे की आज संग्राम थोपटेजी सारखे एक युवा तडफदार आणि संघटनेला मजबूत करणारा कार्यकर्ता ज्या पक्षात राहील त्या पक्षामध्ये इमानदारीनं तो पक्ष वाढला पाहिजे याकरता त्या ठिकाणी आपलं अहोरात्र जीवन देणारा कार्यकर्ता आणि पिढ्याने पिढ्या ज्यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात केला अशा परिवारातला कार्यकर्ता, त्यांच्या वडिलापासून आमचे सर्वांचे संबंध आहेत. खरं तर असा एक कार्यकर्ता, असा एक नेता आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या वहिनी साहेबासहित आमच्या सर्व युवा प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन, कारण सर्वांची नावं राजेश पांडेजी, विक्रांत पाटीलजींनी वाचली, आमच्या माधवीताईंनी वाचलेली आहे. खरं तर एक मोठा आज आमच्या महिला अध्यक्ष सर्वच आल्या आहेत. आज आपल्या भारतीय जनता पार्टी करता अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि काँग्रेस पार्टी लयात जाण्याकरता, काँग्रेस पार्टीचं पतन होण्याकरता दिवस महत्वाचा आहे. खरं तर संग्राम जेव्हा परवा आम्हाला भेटला, राहुल कुल आणि माननीय मुख्यमंत्री होते, संग्रामनी भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश करताना आम्ही त्यांना विचारलं की तुझं म्हणणं काय आहे? त्यांनी सांगितलं, मला कुठलंही व्यक्तिगत स्वरूपाचं माझं म्हणणं नाही आहे, मला पद प्रतिष्ठा मला काही मिळालं नाही चालतं, माझ्या जीवनातले सर्वोच्च पद मला मिळाले आहे, फक्त आता मला एकाच विषयाकरता यायचा आहे, पश्चिम महाराष्ट्राचा, पुणे जिल्ह्याचा आणि भोर मतदारसंघाचा विकास हा माननीय देवेंद्रजींनी केला पाहिजे, याकरता मला भाजपमध्ये यायचं आहे. हे वाक्य देवेंद्रजी, मी, राहुल कुलजी, आपण चौघजण होतो तेव्हा त्यांच्या कानावर जे माझ्या कानावर पडलं, तातडीनं रवी चव्हाण साहेबांना फोन केला आणि सांगितलं, एक कोहिनूरी हिरा आपल्याला भेटतो आहे, त्या कोहिनूरी हिऱ्याचं नाव आहे संग्राम थोपटे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.